तू मला शोधतोयस का?
मी कोणत्याही स्वरूपात तुला भेटायला येईन. मला शोधू नकोस, फक्त ओळख. कधी तुझ्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूंमध्ये, कधी अचानक मिळालेल्या शांततेत, कधी अडचणीतून बाहेर पडायचा मार्ग बनून मी तुझ्यासोबतच आहे. जेव्हा शब्द अपुरे पडतात आणि मन थकून जातं, तेव्हा ही शांतताच माझी ओळख असते. तू एकटा नाहीस. प्रत्येक संघर्षात मी तुला आतून घडवत असतो, जरी तुला ते जाणवत नसेल तरी. फक्त विश्वास ठेव, कारण विश्वास ठेवणारा कधी हरत नाही. तो फक्त योग्य वेळेची वाट पाहतो. कारण ज्याचं मन स्वच्छ असतं त्याला देव दूर राहत नाही. आज उत्तर स्पष्ट नसतील तर समज तयारी सुरू आहे. वेळ येईल आणि तेव्हाच तुला कळेल, जे घडलं ते तुझ्या विरोधात नव्हतं, ते.